हॅलो, मी अश्विनी. आज बनवायचं आहे आपल्याला आलूपासून थो थोडीशी वेगळी अशी नाश्ता किंवा वेगळी रेसिपी. समोसा करायचा कंटाळा आला असेल आपल्याला किंवा लहान मुलं खात नसतील तर आपण अशा वेगळ्या पद्धतीनं करू शकतो. तर मी तो थोडासा ओवा घेतला आहे, थोडीशी हिरवी मिरची घेतली आहे, हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे आणि इथं धने पावडर आणि जिरे पावडर घेतले आहे आणि थोडंसं कढीपत्ता घेतला आहे. चला तर आपण रेसिपी बनवूया. तर मी इथं एक वाटी मैदा घेतला आहे आणि थोडंसं दोन चमच आपले साधारण साधे चमच दोन इथं आपल्याला गरम तेल घालून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि एक चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, गोटोळ्या होऊ द्यायच्या नाहीत. यामुळे काय होते की आपल्याला छान असे क्रिस्पी लागतात, स्नॅक्स क्रिस्पी लागतात, त्यामुळे आपल्याला असे हे तेल घालून घ्यायचं आहे. तर छान असं हे करून घ्या. पाहू शकता हे पीठ असं एक मुटका होऊ शकते, यासारखं करायचं आहे आपल्याला. तर यामध्ये आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे, थोडासा ओवा घालून घेतले आहे मी. छान असं मिक्स होऊ द्यायचं आहे. आपल्याला इथं नमक घालून घ्यायचं आहे टेस्ट हे होण्यासाठी, हे पाहू शकता. आणि इथे आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे, मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता. छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी आवडीनं खातील लहान मुलं अशी रेसिपी आहे. खूप क्रिस्पी आणि समोसे करायचा कंटाळा आला असेल तर खूप लवकर होतात हे, पाहू शकता. रिकाम्या टाईममध्ये खाण्यासाठी किंवा नाश्त्याच्या वेळी खाण्यासाठी एकदम चहासोबत क्रिस्पी लागतात. तर छान असं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता. छान असं मळलं आहे आपलं पीठ हे मैद्याचं. तर आपल्याला ह्याला वीस मिनटं असं झाकून ठेवायचं आहे, वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला, झाकून ठेवायचं आहे. तर आपली बाकीची तयारी करूया. तर मी इथं आलू घेतले आहे, आलू शिजून घेतले आहेत मी. तर यावरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला.
हे पाहू शकता, तर मी दोन आलू घेतले आहे. पाहू शकता आपण त्याच्यावरची साल काढून घेतली आहे. तर आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत किंवा आपण खिसून पण घेऊ शकता. तर मी इथं मॅश करून घेत आहे छान असं चमचनं, गरम आहे त्यामुळे. तर तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जावा, कमेंट करत जावा, रेसिपी पण बनवून बघत जावा. खूप छान ही रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर पाहू शकता आपण छान असं मिश्रण हे केलं आहे, मिक्स केलं आहे. तर आपल्याला ह्याच्यात सगळे मसाले वगैरे घालून घ्यायचे आहेत. तर मी इथं आधी नमक घालून घेते. हे पाहू शकता मी इथे सगळं मिश्रण घालून घेत आहे काढलेलं. छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. तर मी इथं को कोणताच मसाला वापर केला नाही, कारण लहान मुलाला जास्त मसाले नको, त्यामुळं अगदी नॉर्मल छान अशी रेसिपी आहे. पाहू शकता आपलं मिश्रण पण तयार आहे. छान असं मिश्रण झालं आहे आपलं. पाहू शकता छान असं मिश्रण झालं आहे. चला तर आपण रेसिपी बनवू. मी इथं थोडीशी काश्मीरी हे घेतले आहे, कस्तुरी मेथी घेतली आहे, त्याला पण छान असं मिक्स केलं आहे. तर आपल्याला हे मिश्रण असं ठेवून द्यायचं आहे थंड होईपर्यंत, थोडा वेळ एक मिनटासाठी रेस्ट करू द्या. तर इथं मी छान असा मैद्याचा इथं पिठाचा गोळा करून घेतला आहे. तर थोडंसं पीठ लावून घेते मी त्याला. छान असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता एक समान करायचं आहे आपल्याला, कुठं जास्त कुठं कमी असं ठेवायचं नाही, पूर्ण छान असं एक समान करायचं आहे. तर पाहू शकता खूप छान लागते रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. पाहू शकता तर आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता मी इथं छान असं लाटून घेतलं आहे. तर आपल्याला तर आपल्याला इथं मध्ये काहीतरी ठेवायचं आहे. तर मी इथं थो छोटंसं ठेवायचं आहे. मी टोपण वगैरे काही पण ठेवू शकता. तर मी इथं पण ठेवलं आहे, भरमधामध्ये ठेवायचं आहे आपल्याला. आणि हे मिश्रण, आलूचं मिश्रण आपल्याला एक समान लावून घ्यायचं आहे सगळं चौकून बाजूला. पाहू शकता. तर खूप कमी वेळात होते आपली ही रेसिपी. तर पाहू शकता चौकून सम असं चांगलं सगळीकडून लावून घ्यायचं आहे, कुठं कमी कुठं जास्त असं ठेवू नका. तर हे पाहू शकता सगळीकडून लावून घेतलं आहे छान असं मिश्रण आपलं.
पाहू शकता. तुमच्याकडं छोटी वगैरे मिशन असतील तर त्यांना कट करू शकता. माझ्याकडे मिशन नाही, मी इथे चाकून कट करून घेत आहे. पाहू शकता. आपल्याला टोपण काढून घ्यायचं आहे आधी. पाहू शकता. तर आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. मिशननं खूप छान कट करायला येते. पाहू शकता माझ्याकडे इथं नाही म्हणून मी असं कट करून घेत आहे. किती लेअर तुम्हाला पाहिजे तेवढ्या करू शकता तुम्ही. तर पाहू शकता मी इथं जास्त छोट्या पण नाही केल्या आणि जास्त मोठ्या पण नाही केल्या. तर आपल्याला साईडने पाणी घाल लावून घ्यायचं आहे. हे इथं पाणी लावलं तरच तुमच्या रेसिपी छान येते, नाहीतर आपलं निघून जाते ते. तर असं आपल्याला थोडंसं खेचून घ्यायचं आहे हे पीठ आणि छान असं गोल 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 राऊंड करत पाहू शकता. छान असं गोल गोल राऊंड करत जायचं आहे. आणि इथं थोडंसं पाणी लावलं ना आपलं, हे पाहू शकता. तर आपल्याला सगळे असेच करून घ्यायचे आहे. तर छान असं तुम्ही कोणता पण आकार देऊ शकता, असं काही नाही आहे. तर पाहू शकता इथं असं छान असं गोल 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 राऊंड मारत इथं चिटकवायचं आहे आपल्याला. हे निघालं की मग आपले सगळं फिसकून जाते. पाहू शकता. त्यासाठीच पाणी लावायचं असते. हे पाहू शकता. तर आपल्याला संपूर्ण हे असेच करून घ्यायचे आहे. पाहू शकता मी इथं सगळे पूर्ण केले आहेत हे. तर आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. मी इथं कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे तळण्यापुरतं. पाहू शकता. तर आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे चांगलं. आपल्याला इथं तेल चेक करून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं पिठाचं हे टाकून घेत आहे, ते वरी आलं पाहू शकता. तर तर आपलं तेल चांगलं गरम झालं आहे. तर एक एक सोडून घेऊया आपण मध्ये. पाहू शकता थोडे थोडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. छान असं फुटणार नाहीत याची काळजी घ्या. हे पाहू शकता आपण काढून घेत आहोत. याचे पण आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता ते बाकीचे पण मी तळून घेतले आहेत छान असे. हे पाहू शकता खूप छान रेसिपी आहे. तर पाहू शकता आपले खूप छान अशी रेसिपी तयार आहे. एकदम कुरकुरे झाले आहेत आपले हे स्नॅक्स. तर लहान मुलाला खूपच आवडतील. छान अशी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.